Dark circles घालवण्यासाठी नेमकं काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो एक पर्सनल रेमेडी आहे जी मी स्वतःसाठी फॉलो केली होती माझी dark circles कमी करण्यासाठी आणि तीच रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचसोबत मी एक आयक्रीमसुद्धा वापरली होती. तर नेमकं मी काय काय वापरलं आणि मी माझे dark circles कशा पद्धतीने कमी केले हे मी तुम्हाला माझ्या स्वतःच्या पर्सनल एक्सपिरियन्समधून सांगणार आहे. सो येस, dark circles कमी करण्यासाठी नेमकं कोणतं रुटीन फॉलो करायला हवं हे जाणून घेऊयात. आता सर्वात पहिले मी एक होम रेमेडी केली dark circles घालवण्यासाठी, जी माझ्यासाठी खूप जास्त उपयुक्त ठरली, ती म्हणजे हिरडा. म्हणजे हिरडा जो असतो ना तो एकतर कोणत्याही आयुर्वेदिक स्टोअरमध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा मग बऱ्याचशा किराणा मालाच्या दुकानामध्ये सुद्धा हिरडा मिळतो. सो तुम्हाला हिरडा घ्यायचा आहे आणि तो उगाळून तुम्हाला डोळ्यांच्या भोवती लावायचा आहे. आता समजा तुमच्याकडे तो हिरडा उगाळण्यासाठी वेळ नसेल तर हिरड्याची पावडरसुद्धा ऑनलाईन मिळून जाते किंवा तुमच्या जवळपास एखादं आयुर्वेदिक दुकान असेल तर तुम्ही तिथे जाऊन विचारा, तिथे सुद्धा तुम्हाला कदाचित ती पावडर मिळून जाईल. मी पर्सनली ॲमेझॉनवरून हिरड्याची पावडर जी आहे ती ऑर्डर केली होती आणि मी हिरड्याची पावडरच वापरली आहे, कारण ते उगाळण्यामध्ये म्हणजे उगाळण्यासाठी माझ्याकडे सुद्धा तेवढा वेळ नव्हता. सो मी पावडर वापरली. आता पावडर नेमकी कशी वापरायची तर तुम्हाला काय करायचं आहे, हिरड्याची पावडर घ्यायची, अर्धा चमचा वगैरे पुरेशी होऊन जाते. त्यामध्ये तुम्हाला मध मिक्स करायचं आहे किंवा दही किंवा तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही दूधसुद्धा मिक्स करू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला डोळ्यांच्या भोवती रात्री झोपण्यापूर्वी लावायचं आहे. 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि 15 मिनिटांनी तुम्हाला तुमचे डोळ्यांच्या जवळचा जो भाग आहे तो पाण्याने धुवून टाकायचा आहे. त्यानंतर मग तुम्हाला पुढे जाऊन आयक्रीम लावायची आहे. आता ती कोणती आयक्रीम हे मी तुम्हाला पुढे सांगते. रेमेडी तुम्हाला रोजच्या रोज करायची आहे, म्हणजे सुरुवातीला ॲटलिस्ट 7 दिवस कंटिन्युअसली तुम्ही ही रेमेडी फॉलो करा. त्यानंतर 7 दिवसातच तुम्हाला हळूहळू तुमच्या डोळ्यांमध्ये परिणाम दिसायला लागेल. मी असं नाही म्हणणार की तुमचे dark circles कम्प्लिटली निघून जातील, पण थोडासा तो जो एरिया आहे त्याच्यामध्ये थोडासा जीव आलेला तुम्हाला दिसेल. कारण की जेव्हा आपले dark circles असतात ना तेव्हा आपले जे डोळे असतात ते खूप जास्त स्ट्रेस्ड आहेत असं दिसून येतं किंवा आपण खूप थकलेले दिसायला लागतो ऑटोमॅटिकली. तर ते न होता थोडासा तुमच्या डोळ्यांमध्ये जीव येईल असं आपण म्हणू शकतो आणि तुम्ही थोडेसे फ्रेश दिसायला लागाल. आणि 7 दिवस जसं कंटिन्युअसली तुम्ही वापराल ना तेव्हा तो काळपटपणा थोडासा तुम्हाला कमी झालेला दिसून येईल. आणि मग पुढे जेव्हा तुम्ही ही जी रेमेडी आहे ती रेग्युलर बेसिसवरती कराल तेव्हा हळूहळू तुम्हाला बऱ्यापैकी तुमच्या डार्क सर्कल्समध्ये नक्की डिफरन्स दिसून येईल. आता ही जी एक रेमेडी आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. त्यानंतर दुसरी जी रेमेडी आहे ती आहे आयक्रीम वापरणे. आयक्रीम लावणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं जर तुम्हाला dark circles घालवायचे असतील तर. तर मी ना पर्सनली 2 आय क्रीम्स वापरल्या होत्या. एक आहे I Serum आणि एक आहे आय क्रीम. आय क्रीम मी मिनिमलिस्टची वापरते, जी रेटिनॉलची आय क्रीम आहे. मी एक व्हिडिओ केला होता की मस्ट have माझ्यासाठी 10 प्रोडक्ट्स कोणते आहेत किंवा असे प्रोडक्ट्स जे प्रत्येकाकडे असायला हवे, असा मी व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये सुद्धा मी या आय क्रीमला मेन्शन केलं होतं. एकदम मस्त आय क्रीम आहे आणि त्याने dark circles व्यवस्थित निघून जातात. म्हणजे मला खूप एव्हिडेंटली फरक माझ्या डार्क सर्कल्समध्ये जाणवला आहे ही आय क्रीम वापरायला लागल्यानंतर. मिनिमलिस्टची रेटिनॉलची आय क्रीम आहे, याच्यामध्ये 1% रेटिनॉल आहे आणि कॅफीनसुद्धा आहे आणि कॉफी डार्क सर्कलसाठी किती चांगली असते हे तुम्हाला माहितीच आहे, राईट? सो ही आय क्रीम तुम्हाला रोज रात्री झोपताना लावायची आहे. म्हणजे तुम्ही समजा फेस वॉश केला की मग समजा जर तुम्ही एखादं सीरम वापरत असाल चेहऱ्यावरती तर ते आधी सीरम वापरा, त्यानंतर तुम्हाला डोळ्यांच्या अवतीभोवती ही आय क्रीम लावायची आहे. हे जे बोट असतं ना आपलं, हे जे बोट असतं ना, याने आपलं तुम्हाला मसाज करायचा आहे आय क्रीम लावून, कारण की हे जे बोट आहे ना यामध्ये कमी प्रेशर असतं आणि आपल्या डोळ्यांजवळचा जो भाग आहे तो सेन्सिटिव्ह असतो. त्यामुळे दुसरं बोट जर तुम्ही वापरलं त्यासाठी तर जास्त प्रेशर लागेल तुमच्या डोळ्यांच्या अवतीभोवती जी स्किन आहे त्याच्यावरती. सो मोस्टली डोळ्यांच्या अवतीभोवती हेच बोट वापरलं जातं. तर या बोटाने तुम्हाला छान मसाज करायचा आहे आणि मग त्याच्यावरती तुम्ही जे कोणतं मॉइश्चरायझर लावता ते तुम्हाला लावायचं आहे ऑल्सो. आणि हां, आय क्रीम लावल्यावरती मी 2 ते 3 मिनटं थांबते. ती आय क्रीम डोळ्यांच्या स्किनमध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब झाली की मग त्यानंतर मी वरतून मॉइश्चरायझर लावते. ऑल्सो डोळ्यांच्या आजूबाजूची जी स्किन आहे ना तिथे मी थोडंसं जास्त मॉइश्चरायझर लावते, कारण की ती स्किन जितकी छान हायड्रेटेड राहील, जितकी छान मॉइश्चराइज राहील, तितकाच चांगला इफेक्ट दिसून येतो. त्यामुळे मॉइश्चरायझर मी थोडंसं त्या ठिकाणी जास्त लावते. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी दररोज ही जी मिनिमलिस्टची आय क्रीम आहे ती मी लावते आणि त्याने मला मेजर डिफरन्स दिसून आला आहे. माझ्याकडे लॉरियलची सुद्धा ग्लायकॉलिक ॲसिडची I Serum आहे, ते आय क्रीम नाही आहे, I Serum आहे, ज्यामध्ये 3% ग्लायकॉलिक ॲसिड आहे. माझ्याकडे ती बॉटल आहे पण मी ते रेग्युलर बेसिसवरती नाही वापरत, कधीतरी माझा मूड झाला तर मी वापरते. पण मेजर मला जो फरक दिसून आला आहे तो मिनिमलिस्टच्या आय क्रीमनेच दिसून आला आहे. प्लस जे मी तुम्हाला होम रेमेडी सांगितली त्याने सुद्धा मला खूप छान फरक जाणवला आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला 7 दिवस कंटिन्युअसली रोज रात्री ती जी हिरडा वापरून, त्याला हरिटाकी असं सुद्धा म्हणतात. सो तुम्ही ॲमेझॉनवरती हरिटाकी असं टाकलं तर तुम्हाला ती पावडर येऊन जाईल. सो ती पावडर किंवा हिरडा उगाळून तुम्ही लावून ती रेमेडी रोज रात्री 7 दिवस तुम्हाला करायची आहे आणि मग नंतर तुम्ही ते दररोज कंटिन्यूसुद्धा करू शकता किंवा आठवड्यातून 3 ते 4 वेळेस तर तुम्हाला ते करायचंच आहे फॉलो.
आणि त्याच्यासोबत तुम्हाला दररोज रात्री झोपण्यापूर्वी आय क्रीम ही लावायचीच आहे. तुम्हाला तुमच्या dark circlesमध्ये चांगला फरक दिसून येईल. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला तुमचं डाएटसुद्धा व्यवस्थित ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही खूप जास्त जंक फूड खाताय, खूप जास्त बाहेरचं खाताय, तर त्याचा परिणाम तुमच्या ओव्हरऑल स्किनवरती होणारच आहे. सो तुम्हाला चांगले पोषक तत्व असलेले पदार्थ खायचे आहेत. एक मी तुम्हाला ज्यूस सजेस्ट करेन जो चांगल्या स्किनसाठी खूप व्हायरल होतो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, ABC juice. So आवळा, गाजर आणि बीट हे तिन्ही पदार्थ वापरून तुम्ही तो ज्यूस बनवून रोज सकाळी पिऊ शकता. याने सुद्धा dark circles कमी होण्यासाठी खूप मदत होते. बीटाचे आणि गाजराचे स्किनवरती काय बेनिफिट्स आहेत, आवळ्याचे स्किनवरती काय बेनिफिट्स आहेत, हे तुम्हाला वेगळं मला सांगण्याची गरज नाही आहे. सो अगदी रोज नाही जमलं तरी आठवड्यातून एक 4 वेळेला वगैरे हा ज्यूस तुम्ही सकाळी उठल्याबरोबर अनुशापोटी घेऊ शकता. सो तुम्ही काय कराल, तुम्ही रेमेडीसुद्धा कराल, त्याचसोबत तुम्ही असे पदार्थसुद्धा खाल ज्याने इंटरनली तुमच्या शरीरात जर काही पोषक तत्वांची कमतरता असेल तर ती कमतरता भरून निघेल आणि डाएट करूनसुद्धा तुम्ही तुमचे dark circles घालवू शकतात. सो तुम्हाला रेमेडीसुद्धा करायची आहे, तुमचा डाएटसुद्धा सुधारायचा आहे, जेणेकरून तुमचे dark circles लवकरात लवकर निघून जाण्यामध्ये मदत होईल. सोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट, स्क्रीन टाईम कमी करायचा आहे. जे मोबाईलमध्ये किंवा टीव्हीमध्ये जे UV किरणं आपल्या डोळ्यांवरती पडतात त्यामुळे सुद्धा पिगमेंट जमा होतं आपल्या स्किनमध्ये, तो काळपटपणा तयार होतो, ज्यामुळे dark circles वाढतात. सोबतच तुम्हाला जर स्ट्रेस असेल तर स्ट्रेस कमी करा, आनंदी राहण्याचा जास्तीत जास्त प्रमाणात प्रयत्न करा आणि झोप पुरेशी घ्या. आपण जर रात्रीचं नेटफ्लिक्स आणि चिल करतोय, रात्रभर एखादी मूवी बघत बसतोय, रात्री उशिरा झोपतोय, झोप कमी असेल तरीसुद्धा dark circles येणारच आहेत. आणि तुम्ही कितीही मग त्यावरती उपाय करा, त्या उपायांचा काहीही फायदा नाही आहे, कारण तुम्ही पुरेशी झोप घेत नाही आहात, राईट? त्यामुळे पुरेशी झोप घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे जर तुम्हाला dark circles कमी करायचे असतील तर. आणि भरपूर पाणी प्या, राईट? सो रेमेडी प्लस हे सगळे उपाय, हे सगळं करून तुम्ही तुमचे dark circles नक्कीच कमी करू शकता. सो मी जी तुम्हाला रेमेडी सांगितली आहे ती नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा फरक जाणवतोय मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पूर्वी मला ना ॲक्च्युली टायफॉईड झाला होता आणि टायफॉईड झाल्यानंतर माझे dark circles खूप जास्त प्रमाणात वाढले. सो मी हेच सगळं फॉलो करून ते dark circles कमी केलेले आहेत. तुम्ही माझ्या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये जर बघितलं असेल तर तुम्हाला ते dark circles एव्हिडेंटली दिसले असतील. सो आणि आत्ता तो फरक आहे, म्हणजे मला स्वतःला क्लिअरली तो फरक जाणवतो. सो तुम्हीसुद्धा ही रेमेडी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा फरक जाणवतोय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचा एक्सपिरियन्स जो आहे तो मला कमेंट्समध्ये नक्की अपडेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे तुमच्या मैत्रिणींना किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणाला dark circles असतील तर त्यांना ते dark circles कमी करण्यामध्ये नक्की मदत होईल. आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.